नाव सांग.
माझे नाव वीर रावते, मी वर्ग काढणार आहे.
वर्ग काढणार आहे. सावकाश बोलायचं थोडं. हां, झटपट वर्ग काढणार आहे बघा वीर. वा, छान. टाळ्या वाजवा. हां, पटपट. बारा. गुणाकार करायचा ना. चारित्रिक, चारित्रिक.
बारा.
मग एवढा वेळ लागते का? म्हणून पाडे पाठ पाहिजेत. इकडं बघ, खालचं इकडचं चुकलं बघ. आठ आठ कट कर. चारचा वर्ग,
वीस. चार चार
चारचा वर्ग.
सोळा. वीस. चार चार.
हां, वरचं चुकलं पन्नासचं. गडबड नको करू. हां, छान. सहाचा वर्ग. वाव, छान. टाळ्या वाजवा रे. बढिया. कसं काय शक्य झालं सांग आता? एवढ्या झटपट कसं काय वर्ग काढले? कशामुळं काढले?
नागराळे टीचरनं आम्हाला ट्रिक शिकवली, त्यामुळे आम्हाला कोणती बी वर्ग काढता येते.
छान, thank you.